मागील सहा महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं कांदा निर्यात बंदीमुळं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे. हे नुकसान कोण भरून देणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि आता जी निर्यात होणार आहे ही निर्यात लोकसभा निवडणुकीच्या आता ज्या सात मे, तेरा मे आणि वीस मेच्या टप्प्यात जे मतदान आहे या मतदानाला डोळ्यासमोर ठेवून ही निर्यात बंदी उठवल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. असो, या निर्णयाचा कांदा उत्पादक संघटनेकडून नक्कीच स्वागत करण्यात आहे, परंतु निर्यातीवर कुठल्याही अटी शर्ती न ठेवता, किमान निर्यात मूल्य न ठेवता किंवा निर्यात शुल्क न ठेवता सरसकट निर्यात बंदी हटवावी अशी मागणी यापुढे करावी लागणार आहे.
डिसेंबरपासून श- कांद्याचा भाव अतिशय रसातळाला गेलेला आहे. का लाल कांदा पूर्णपणे मातीमोल भावामध्ये विकला. आता उन्हाळ कांदा सुद्धा अर्धा शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे, तो विकला गेलेला आहे. अशा काळामध्ये या निर्यातबंदी उठवण्याचा जो निर्णय त्याचा काहीच फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. ही फक्त निवडणुकीसाठी केलेली जुमलेबाजी आहे असं आम्हाला वाटतं. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खरंच न्याय द्यायचा असेल तर पूर्णपणे निर्यातबंदी कायमची हटवली पाहिजे. त्याच्यावरती कधी एक्सपोर्ट ड्युटी वगैरे असे निर्णय लावता कामा नये. जर असे लावत असेल तर ही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये केलेली धुळपीक आहे असं आम्हाला वाटतं.
तर या काही प्रतिक्रिया आपण बघितल्या. निर्यात बंदी उठवली पण काही प्रश्न हे अद्यापही कायम आहेत. बघूया. किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन असं निश्चित करण्यात आलंय. कांद्याच्या निर्यातीवरती चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारलं जाणार आहे. निर्यात शुल्क आणि निर्यात मूल्यानुसार सातशे सत्तर डॉलर प्रति टन दर समोर येतोय. रुपयांमध्येच प्रति किलो चौसष्ट रुपये दर आहे. स्थानिक बाजारामध्ये पंधरा ते सोळा दर असताना चारपट पैसे कांद्यासाठी मोजावे लागणार आहेत. पाकिस्तान, चीन आणि इजिप्तमध्ये भारतापेक्षा दर कमी आहेत. इतर देशांमध्ये दर कमी असल्यानं त्यांना पसंती मिळण्याची शक्यता त्यामुळे अर्थातच दाट आहे.